अपेक्षेपेक्षा जास्त संख्याबळ आता आपल्याला मिळालेलं आहे, काय वाटतं?
असं आहे की दादांनी आता घोषणाच केलेली आहे, म्हटल्यावर मी बोलून काय उपयोग आहे?
आपलं संख्याबळ एवढं आहे, मग काँग्रेस आणि आपण आणि परत शिवसेना एकत्र येण्याची शक्यता अशी वर्तवली जाते.
समविचारी पक्षाबरोबर आपली बैठक.
दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा.
बघू ना आता, मी आत्ताच आलो आहे सांगलीत मुंबईहून.
चंद्रकांत पाटील म्हणतात की काही जरी झालं तर आम्ही सत्ता आणणारच.
आता दादा म्हटल्यावर
मग दोन्ही राष्ट्रवादी.
दादांच्या विरोधात मी कधीच काही बोलत नाही. त्यामुळं दादांनी एखादा विधान केलं तर दादांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
दादांची कार्यक्रम होणार का?
दुसरी गोष्ट,
मी आज काय त्याच्यावर बोलत नाही. बघतो ना कोण कोण निवडून आले, अजून निवडून आलेल्या सगळ्यांना भेटतो, त्यांचं काय मत आहे ते चर्चा करतो, मग त्यावर भाष्य करू.
चंद्रकांत दादांची भविष्यवाणी खरी ठरेल का?
नाही, दादा हे मला माननीयच आहेत, त्यामुळे दादांच्या बद्दल मी काहीच बोलत नाही.
ओके.
आणि ते सगळ्यात मोठं ते माझे हितचिंतक आहेत.
दादा.